माजी सहकार मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, वाढदिवसाच्या तुम्हाला काळजापासून खूप खूप शुभेच्छा. मला बसलेल्या मायबाप जनतेला आज एकच सांगायचंय की मी साहेबांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि निष्ठावंत कार्यकर्त्याला फल काय मिळतं त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे मी. माझं नसतं नाव इंदापूर तालुक्यातलं आहे, तर माझ्या समाजाची, कैकाडी समाजाची एक पुण्याला मीटिंग घेतली होती. त्या ठिकाणी बरेच महाराष्ट्रातले मान्यवर उपस्थित होते आणि मला त्या ठिकाणी बोलवलं आणि विचारलं, कुठला आहे तू? तर मी सांगितलं इंदापूर तालुक्याचा. मित्रांनो, नसतं साहेबांच्या नावावर मला महाराष्ट्र राज्य कैकाड समाज संघटनेचा उपाध्यक्ष केलं. मी साहेबांना माझ्या समाजाच्या वतीनं आणि संघटनेच्या वतीनं भरभरून अशा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. भाऊ, आज मला सांगायला खूप आनंद होतोय या ठिकाणी. आज इंदापूर तालुका विकास आघाडीच्या 75 शाखेचं उद्घाटन पूर्ण झालं. भाऊ, माझी कळकळीची विनंती, संधी आली 1995 साली जी विकास आघाडी फॉर्मात होती त्याच्या डबलीनी आज 2024ला विकास आघाडी फॉर्मात आहे. भाऊ, तुम्हाला 2024ला ही विकास आघाडी भरघोस मतांनी आमदार केल्याशिवाय राहणार नाही आणि मी तर घरी स्वस्त बसणार नाही. एवढीच तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. वेळेअभावी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर.